बीडच्या परळीमध्ये पोलिसांनी एका लॉजवर छापा टाकत वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केलाय. पोलिसांनी छापा टाकत 2 महिलांना आणि पुरुषांना नको त्या अवस्थेत पकडलंय. पोलिसांना परळी येथील एका लॉजवर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्या आधारे पोलिसांनी डमी ग्राहक तेथे पाठवलं होतं. त्यानंतर पोलिसांनी संबंधित लॉजवर छापा टाकला. त्या ठिकाणावरून पोलिसांनी 2 महिलांना ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केली असता धक्कादायक माहिती समोर आली. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष आणि परळी पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलेल्या 2 पीडित महिलांची पोलिसांनी सुटका केली. परळी ग्रामीण हद्दीत असणाऱ्या लॉजवर बाहेरील जिल्ह्यातून महिलांना बोलावून त्यांच्यामार्फत वेश्या व्यवसाय केला जात होता. पोलिसांनी या गुप्त माहितीच्या आधारे संबंधित लॉजवर छापा टाकला. डमी ग्राहकाला तेथे पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी असणाऱ्या वेश्यागमनासाठी होकार देत त्यासाठी 1500 रुपयांची मागणी केली. डमी ग्राहकाने ठरवल्याप्रमाणे रक्कम देऊन पोलीस पथकास सांगितलं. या डमी ग्राहकाच्या माहिती आधारे पोलिसांनी लॉजवर छापा टाकला. त्या ठिकाणी 2 पीडित महिला आढळून आल्या. एका महिलेची पोलिसांनी चौकशी केली असता तिनं ती भिवंडीची असल्याचं सांगितलं. एका व्यक्तीच्या फोनवरून ते तेथे आल्याचं माहिती मिळाली, तर दुसरी महिला पुण्यावरून आली होती. प्रत्येक ग्राहकांकडून 1500 रुपये घेतले जातात आणि त्यातील 500 रुपये आम्हाला मिळतात असं या महिलांनी सांगितलं. लॉजचा मॅनेजर, एजंट या महिलांना बोलावून घेतात आणि स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ग्राहकाकडून पैसे घेऊन पीडित महिलांकडून वेश्याव्यवसाय करून घेत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी दोघांविरोधात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमुळे परळीत खळबळ उडाली असून बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. Bureau report, news today 24, Parli, Beed.